नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 आपले परमवीर या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया आपले परमवीर या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ सावध का होते? उत्तर, शत्रूची 6 सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्रावर हल्ला करण्यासाठी झेपावली. हे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ यांना माहीत होते, त्यामुळे ते प्रतिहल्ला करण्यासाठी सावध होते. 2. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? उत्तर, धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करण्यात अडचण आली. तशात शत्रूची विमाने माथ्यावर घोंगावू लागली. गोळ्यांच्या फैरी झडू लागल्या. 3. निर्मलजीत सेखॉंनी निकराची लढाई चालू का ठेवली? उत्तर, निर्मलजीत सेखॉंचे नॅट विमान वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर विमानांचा जोशाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी त्यांना वेढले होते, म्हणून सेखॉंनी निकराची लढाई चालू ठेवली. 4. निर्मलजीत सेखॉंनी श्रीनगर शहर हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? उत्तर, निर्मलजीत सेखॉंना शत्रूच्या शक्तिशाली विमानांनी वेढले होते. त्यांनी निकराची लढाई केली. शत्रूच्या 2 विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीत सेखॉंनी त्यांच्यावर धाडसी हल्ला केल्यामुळे शत्रू पळून गेले. अशा प्रकारे त्यांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला.
5. दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता त्याग केला? उत्तर, एका राक्षसाने जगातले सगळे पाणी पळवून नेल्यामुळे माणसे पाण्यावाचून तडफडू लागली. त्या राक्षसावर साध्या शस्त्रांचा परिणाम होत नव्हता. दधीचींच्या हाडांमध्ये अमोघ शस्त्र बनवण्याचे दिव्य सामर्थ्य होते. लोकांच्या कल्याणासाठी दधीची ऋषींनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या अस्थींपासून इंद्रवज्र तयार करून राक्षसाचा नाश केला गेला, अशी एक पुराण कथा आहे. प्रश्न क्रमांक 2. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉ हे शत्रूशी धैर्याने लढले. त्याचे 5-6 वाक्यात वर्णन करा. उत्तर, श्रीनगर हवाई क्षेत्रामध्ये शत्रूची 6 विमाने हल्ला करण्यासाठी झेपावली. धावपट्टीवरच्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखॉंना उड्डाण करता आले नाही. शत्रूची विमाने गोळ्यांच्या फैरी झाडत असताना प्राणांची पर्वा न करता सेखॉंनी आपले नॅट विमान वर झेपावून जोमाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही सेखॉंनी निकराची लढाई सुरू ठेवली. त्यांच्या धाडसी हल्ल्यासमोर शत्रू पळून गेले, पण या भीषण युद्धात निर्मलजीत सेखॉ यांनी आपले प्राण गमावले. प्रश्न क्रमांक 3. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची 6-7 वाक्यात माहिती लिहा. उत्तर, परमवीर पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केले. त्या मूळच्या युरोपच्या राहणाऱ्या होत्या. भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्या भारतात आल्या. भारतावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारतीय नागरिकत्व घेतले. त्यांनी भारतातील कला परंपरेचा अभ्यास केला. मराठी, संस्कृत व हिंदी या भाषा त्या सफाईने बोलत असत. प्रश्न क्रमांक 4. परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा व स्फूर्ती मिळते? उत्तर, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपले बाहू स्फुरण पावतात. त्यांच्या कर्तव्याचा आपल्याला अभिमान वाटतो. त्यांनी जी निरपेक्ष सेवा केली व प्राणांचे बलिदान दिले, त्याप्रमाणे आपण ही देशासाठी त्याग करावा व देशाची शान वाढेल अशी देशसेवा करावी, अशी प्रेरणा व स्फूर्ती मिळते.
प्रश्न क्रमांक 5. आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? उत्तर, आपले परमवीर लोकांच्या कल्याणासाठी व रक्षणासाठी सीमेवर जागता पहारा देतात आणि प्रसंगी जान कुर्बान करतात. दधीची ऋषी यांनीही लोककल्याणासाठी स्वतःच्या हाडांचे शस्त्र व्हावे म्हणून प्राणांची आहुती दिली. लोककल्याणासाठी प्राणांचे बलिदान करणे हे साम्य दोघांमध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 6. समानार्थी शब्द लिहा. 1. सावध, जागृत, सजग. 2. प्रत्यक्ष, साक्षात, समोर. 3. दिवस, दिन. 4. शत्रू, वैरी, दुश्मन, अरी, रिपू. 5. प्रहार, आघात. 6. भीषण, भयंकर. प्रश्न क्रमांक 7. पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. 1. घोंगावणे. दुकानातील जिलेबीवर माशा घोंगावत होत्या. 2. झेपावणे. भक्ष्याच्या दिशेने घार झेपावली. 3. वेध घेणे. अर्जुनाने पक्षाच्या डोळ्याचा अचूक वेध घेतला. 4. वेढणे. दिलेरखानाच्या सैन्याने पुरंदर किल्ल्याला वेढले. 5. बचावणे. पुरात सापडलेला राजू थोडक्यात बचावला. 6. सामोरे जाणे. संकटाला सामोरे जाणारा जीवनात यशस्वी होतो. प्रश्न क्रमांक 8. वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. 1. प्राणांची आहुती देणे. अनेक देशभक्तांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. 2. प्रदान करणे. प्रजासत्ताक दिनी पंतप्रधानांच्या हस्ते शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले. 3. निर्दालन करणे. परशुरामांनी सर्व क्षत्रियांचे निर्दालन केले. 4. प्राणांची पर्वा न करणे. उंचावरची मध काढताना आदिवासी लोक प्राणांची पर्वा करत नाहीत. 5. प्रतिकार करणे. आदिवासींनी इंग्रजांना प्रतिकार केला.
6. पाठ दाखवणे. समोर पराभव दिसताच निजामाच्या सैन्याने पाठ दाखवली. 7. दोन हात करणे. येणाऱ्या संकटाशी दोन हात करूनच आपल्याला यश मिळवता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 7 आपले परमवीर या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले परमवीर या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.